अगं भावाने, काय काम करती? तुला साडीची घडी करता येईन नीट? तुला थोडी सुद्धा अक्कल कशी नाही? जेव्हा देवा अक्कल वाटी होता, तू कुठे गेली होती?
अहो सासूबाई, जेव्हा अक्कल वाटीत होतं ना तेव्हा मी तुम्हाला शोधित होते तुमच्या खानदानाला. त्या लाईनीत तुमचं खानदान पण नव्हतं.
अगं भावाने, तू काय मला बोलून देणार आहे का?
हॅलो म्हातारे, तुझ्या सुनबाईला आम्ही किडनॅप केलंय. 2 लाख रुपये दे, नाहीतर तिची नसच कापून टाकीन.
2 लाख ना, मी 5 लाख देते, पण तिची जीभच कापून काढा.
No, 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 no.
ओ मालकीनबाई, दुधाचे पैसे द्या की एक महिन्याचं.
किती रे बाळा?
मावशी, 500 रुपये.
एक मिनिट थांब बाळा, लगेच देते.
हो सासूबाई, तुम्हाला हिशोब येत नाही काय नाही, लगेच पैसे किती मागितले का लगेच देऊन टाकायचे. थांबा जरा. ओ दादा, कसं लिटर दूध आहे?
अहो मॅडम, 40 रुपये.
एक लिटर मागा 40 रुपये, मग किती दिवसाचे?
30 दिवसाचे मॅडम.
एक मिनिट.
अरे देवा, 1200 रुपये! दर महिन्याला मी तर फक्त 500 रुपयेच घेत होतो. 4 महिन्यापासून तुम्हाला असं दूध देतोय. चला काढा 1200 रुपये.
अगं भावाने, घेण्याने देण्याचं डोकं लावलं, आता दे पैसे. अगं भावाने, तुझ्या लग्नाच्या अगोदर आम्ही एका ताटात जेवत होतो. तू आली, माणसात माणूस नाही राहिलं.
हा, मग संसारच टपून बसले होते ना, मग सगळ्यांना वेगवेगळ्या थाळी भेटल्या ना जेवायला. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, माझी सासूबाई खाती पाटीभर बटाटे वडे.
कारल्याची भाजी लागती खूप कडू, कारल्याची भाजी लागती खूप कडू, माझ्या सुनबाईचा फुटलाय फोन, मी कशाला रडू.
प्रेमाने भरवते कोंबडी वड्याचा घास, प्रेमाने भरवते कोंबडी वड्याचा घास, माझ्या सासूबाईला आहे मूळव्याधाचा त्रास.
काय म्हणली बाबाने? आता माझं पण ऐक. बटाट्याला हिंदी वंदी म्हणतात आलू, बटाट्याला हिंदी वंदी म्हणतात आलू. सासूबाई हाय भोळी, सुनबाई मिळाली मला चालू.
तर बाप्या असून जिंदगी फार झंड झाली. बायको दोन दोन बहिणी असून भांडी मलाच घासायला लागत यात.
काय म्हटले? असं आहे काय? थांबा जरा मग.
अगं भावाने हे काय केलं? तो आखा मा चहा सांडून दिला.
सासूबाई, मी सांडवला? मी तर झोपले होते ना, मी नाही सांडवला.
अगं भावाने, झोपायची आहे का सूत? इकडे एक हात, तिकडे एक हात, जशी काय नाचती.